चला आपण आज मस्त अशी ढोबळी मिरचीची भाजी बनवूया. मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी तुम्ही डब्याला पण अशी सोबत घेऊन जाऊ शकतात. कुठं बाहेर गेलं तर टिफिन म्हणून पण घेऊन जाऊ शकतात. खूप छान लागते ही भाजी. चला मग आता याची आपण रेसिपी बघूया. मस्त मी अशी ढोबळी मिरची घेतली आहे आणि हां, छोटी छोटीच ढोबळी मिरची घ्यायची, जास्त मोठी नाही घ्यायची, कारण का आपण आता हिला मसाला भरून करणार आहोत. वांग्याची भाजी वगैरे कसं बनवतो ना आपण भरलेली, तसं ही सेम मस्त लागते ही ढोबळी मिरची पण खायला. मस्त मी तिला आधी स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतली आणि तिला कट करून घ्यायचं. तर त्याला आहे ना कसं कट करायचं, जास्त असं शेवटच्या टोकापर्यंत कट करायचं नाही, नाहीतर मग ते आहे ना हे होतं, म्हणजे त्याच्यातला पूर्ण मसाला आहे ना असं बाहेर येतो. आणि जास्त पण चिरा वगैरे मारत बसायचं नाही, 2-3 बस एवढंच. आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये बिया काढायचं असेल तर तुम्ही ते काढू शकतात. आणि चला मग त्याच्या वाटणासाठी मी अगोदर काय केलं, खलबत्त्यामध्ये आहे ना लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या 10-12, कोथिंबीर घेतला आणि हे ओलं खोबरं आहे. तुम्ही सुक्कं खोबरं पण घेऊ शकता, पण माझ्याकडे ओलं होतं, मी ओलं घेतलं. आणि तुम्ही हे मिक्सरला पण फिरून घेऊ शकतात, पण मी असंच त्याचं वाटण केलं. हे बघा, असं प्रकारे थोडंसं जाडसरच वाटण करायचं त्याचं. आणि नंतर मग हे एक वाटी मी शेंगदाणे घेतले, हे भाजलेले शेंगदाणे, त्याची साले काढून घेतले. आता याची आहे ना मिक्सरला अशी जाडसर अशी भरड करायची, जास्त बारीक नाही करायचं, नाहीतर मग भाजीला ना चव लागत नाही. कुठली पण शेंगदाणे लावून भाजी करत असताना तर थोडंसं जाडसरच ठेवायचं हे शेंगदाण्याचं कूट. चला तर मग तिच्यामध्ये मी एक चम्मच हळद टाकलं, गरम मसाला आणि धनिया पावडर आणि लाल तिखट, थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. आणि त्याला आहे ना चांगलं असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो मसाला असं पूर्ण असा एकजीव होणार. आणि थोडंसं तुम्हाला पाहिजे तुम्ही याच्यामध्ये कांदे वगैरे पण टाकू शकतात, तर मी इथं काही टाकले नाही. आणि नंतर आहे ना आपली हे शिमला मिरची आहे, तिच्यामध्ये मसाला भरायचा, सगळं असा मसाला त्याच्यामध्ये भरून घ्यायचा, म्हणजे जेवढा बसणार त्याच्यामध्ये पूर्ण आतमध्ये. आणि तुम्हाला जर बिया काढायचे असेल तुम्ही त्याच्या बिया पण काढू शकतात. आणि हा तुम्ही आहे ना हे भाजी करत असताना जेव्हा आपण शिमला मिरची कापतो ना तेव्हा ना तिला पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचं, अर्धा एक तास तरी, म्हणजे तिचा असं जो उग्र वास असेल ना तो निघून जातो आणि भाजीला एक मस्त अशी चव येते. चला तर मग आता हा मसाला मी सगळा असा भरून घेतला आहे आणि याचं तोंड आहे ना असं मिटकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तो मसाला असा बाहेर येणार नाही. नंतर गॅसवरती कढई ठेवून मी राई जिरेची त्याला अशी फोडणी दिली आणि जो बाकी ठेवला होता आपला मसाला त्याला पण चांगलं असं परतून घेतलं आणि हा अर्धा गिलास गरम पाणी टाकलं. ती भरून ठेवली होती ढोबळी मिरची, तिला मस्त असं फ्राय करून घेतलं.
थोडंसं वाफेवरतीच होतं आहे, जास्त काही वेळ लागत नाही तिला. आणि तुम्हाला जर पाणी पाहिजे असेल तर तुम्ही तिच्यामध्ये टाकू शकतात, पण असं वाफेवरतीच होते लगेच, तिला काही जास्त वेळ नाही लागत शिजायला. आणि भाकरसोबत, चपातीसोबत, तुम्ही डाळ भातसोबत पण ही सुकी भाजी म्हणून अशी खाऊ शकतात. खूप छान होते ही ढोबळी मिरचीची भाजी. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.